पत्रकारितेमध्ये नवनवीन आव्हानं येत आहेत, पण नव्या आव्हानांना सामोरं जाताना पत्रकारांनी सदसद विवेकबुद्धी जागृत ठेवावी, असं आवाहन ज्येष्ठ संपादक कुमार केतकर यांनी केलं. स्वर्गीय अनंत दीक्षित आणि मोहन मस्कर पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. स्वर्गीय अनंत दीक्षित स्मृती समितीच्या वतीनं शनिवारी Kolhapur आतील शाहू स्मारक भवनमध्ये विशेष कार्यक्रम झाला. ज्येष्ठ संपादक अनंत दीक्षित आणि मोहन मस्कर स्मृती पुरस्कार अनुक्रमे कुमार केतकर आणि ख्यातनाम व्यंगचित्रकार आलोक निरंतर यांना देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार श्रीमंत शाहू महाराज होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पालकमंत्री प्रकाश आबिटकर उपस्थित होते. प्रारंभी पत्रकार विजय चोरमारे यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. खासदार शाहू महाराज आणि नामदार आबिटकर यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आलं. सत्काराला उत्तर देताना कुमार केतकर यांनी सध्याच्या बदलत्या पत्रकारितेच्या स्वरूपावर परखड भाष्य केलं. नव्या आव्हानांना सामोरं जाताना पत्रकारांनी सदसद विवेकबुद्धी जागृत ठेवणं गरजेचं आहे. भोगवादी आणि चंगळवादी वृत्तीमुळं समाजातील सर्वात महत्त्वाच्या अशा मध्यमवर्गीयांच्या विचारधारेचा ऱ्हास होतोय. अशावेळी पत्रकारांनी सत्याचा शोध घ्यावा, असं केतकर यांनी नमूद केलं. खासदार शाहू महाराज यांनी समाजाला योग्य दिशा देण्याची जबाबदारी पत्रकारांवर असून पत्रकारिता टिकली तरच लोकशाही टिकेल, असं नमूद केलं. तर नामदार प्रकाश आबिटकर यांनी पत्रकारितेमध्ये सकारात्मक बदल होण्यास असे पुरस्कार उपयुक्त ठरतील, असा विश्वास व्यक्त केला. यावेळी स्वर्गीय अनंत दीक्षित यांच्या कन्या अमृता दीक्षित देशपांडे यांचंही भाषण झालं. त्यांनी वडिलांच्या विविध पैलूंवर भाष्य केलं. कार्यक्रमाला आमदार सतेज पाटील, उल्हास पवार यांच्यासह सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर आणि पत्रकार उपस्थित होते.